आज फ्राय कारलं बनवणार आहे, ते बिलकुलही कडू होत नाही. यासाठी मी इथे तीन कारले घेतले. हे पहा, एक कट केलेलं आहे. अशा पद्धतीने सगळे कट करून घ्यायचे, तर काप करून घ्यायचे त्याच्यात. आणि याच्यात आपल्याला हे मोठं मीठ भरून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या कारल्यातला जो कडवटपणा आहे तो निघून जातो या मिठामुळे. तर याला चांगलं पाणी सुटू द्यायचं, एक अर्धा तास तरी असं झाकून ठेवायचं याला. अर्धा तास झाकून ठेवल्यानंतर हे पहा, याला आपण आता स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्याच्यातल्या बिया देखील धुत असताना काढून घ्यायच्यात आपल्याला. या प्रकारे बिया काढून घ्यायच्यात त्याच्यातल्या. हे आता मी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यातला मिठाचा जो अंश आहे तो निघून जाईल. मीठ राहिलं तर आपलं कारलं खरट होऊ शकते, म्हणून दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे पहा, हे आता धुवून घेतलेले आहेत मी. त्याची आपण भाजी करणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिनला नेऊ शकताय किंवा प्रवासात देखील नेऊ शकताय. आणि हे कारलं बिलकुल कडू होत नाही. कढई ठेवलेली आहे गॅसवरती मी गरम करायला. ह्याच्यात थोडं दोन तीन चमचे मी तेल घालून घेते. तेल तापू द्यायचं आहे. तेल तापलं की याच्यात आपण एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे आणि जिरं व्यवस्थित तडतडलं की याच्यात आपण एक चमचा मोहरी घालून घेतोय. आणि यानंतर लसण, खोबरं आणि अद्रक याची पेस्ट केलेली आहे ती घालून घेतोय. व्यवस्थित हलवून घ्यायचं आता हे फोडणीचं साहित्य सगळं. हे कारलं अजिबात कडू होत नाही या पद्धतीने केल्यावर. आता हे धुवून घेतलेलं कारलं आपण याच्यात घालून घ्यायचं. आता हे कट केलेले बारीक बारीकचे काप केलेत आपण त्याचे कारल्याचे, ते ह्याच्यात घालून घ्यायचे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. हे या पद्धतीने कारल्याची भाजी केली तर ती डब्याला द्यायला वगैरे सोपी पडते. मुलांना जरी दिलं तरी मुलंसुद्धा आवडीनं खातात भाजी, कारण ही कडू बिलकुल होत नाही. याच्यात आता एक चमचा तिखट घालून घ्यायले मी. तिखट ही ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकताय. आणि एक, एक पाव चमचा हळद घालायली याच्यात. आता एक चमचा धणे जिरे पावडर.
आणि याला आता या सगळे मसाले लावून घ्यायचेत कारल्याला. सुरुवातीला कारलं थोड्या वेळ तेलात हलवून घ्यायचं आहे, थोडंसं फ्राय करून घ्यायचं, नंतर हे सगळे मसाले घालून घ्यायचेत आपल्याला. आणि पाच मिनटं झाकण घालून ठेवू शकताय तुम्ही याला. चवीप्रमाणे आता मीठ घालून घ्यायला मी याच्यात. आणि वरतून अर्ध लिंब पिळायले मी एवढ्या स कारल्यांसाठी. इथे तुम्ही चिंच देखील वापरू शकताय. लिंबू जर नसेल तर चिंचाचा वापर केला तरी चालते, तरी पण बिलकुल कडू होत नाही. व्यवस्थित मी आता ह्याला फ्राय करून घेणार आहे. सगळे मसाले आपल्या कारल्याला व्यवस्थित लागले गेलं पाहिजे, तर त्यामुळे टेस्टही त्याची छान येते. आणि हे पहा, आता जवळजवळ माझं हे कारलं अर्धवट शिजलेलं आहे. या स्टेजला मी याला थोडंसं झाकून घेणार आहे. आता गॅस एकदम कमी ठेवायचा आपल्याला. आणि हे पाहू शकता तुम्ही, कारल्याची भाजी झटपट अशी फ्राय कारलं तयार झालेलं आहे. तुम्ही टिफिनला, प्रवासालाही घेऊन जाऊ शकताय. पटकन होणारी ही कारला कारल्याची भाजी सगळे आवडीनं खातील अशी होते. जेवणाच्या ताटाला तुम्ही बाजूला तोंडी लावण्यासाठी जरीही लावली ताटाला तरी सगळे आवडीनं खातील अशी चव होते याची. आणि टिफिनसाठी तर हा फार उत्तम पर्याय आहे. आणि आरोग्यासाठी तर कारल्याची भाजी चांगली असते हे सर्वांना माहीतच आहे. अशी हीच पटकन होणारी आणि चटपटीत अशी कारल्याची भाजी, बिलकुलही कडवटपणा न राहणारी, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून पहा, खूप छान होते ही कारल्याची भाजी. घरात सर्वांनी खावी, विशेष करून लहान मुलांनी खावी हा आपला धडपडा असतो. आणि तुम्ही हा ही अशा पद्धतीने एकदा कारल्याची भाजी करून पहा, नक्कीच लहान मुलं देखील तुमची ही भाजी खातील.